तर नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, मी आलेले आज माळेगाव जत्रेत, महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी जत्रा. चला आता तुम्हाला दाखवतो जत्रा. तर ही आहे तर जनावर जाय तरी ना, थांब तरी.
व्यंकटेश साखरे तुमची वाट पाहत आहे, तिथं या पशुप्रदर्शन.
कोणता आहे?
व्यंकटेश साखरे. पुन्हा चॅम्पियनसाठी लाल
तर सगळ्यात भारी मित्रांनो, इथं आपल्याला कुत्रे तर नाही ते वस्तू आपल्याला इथं बघायला भेटते. पुढे. अरे सिने नवीन नवीन व्हरायटी आपल्याला इथं पाहायला मिळते कुत्र्याची. तर खूप भारी आणि मोठी जत्रा आहे मित्रांनो इथली. मला घेऊन ना व्हिडिओ. तुझ्यासोबतच आहोत भाऊ, फक्त व्हिडिओ बनवतो मी. तर सगळ्यात खतरनाक होतं मित्रांनो इथं प्राणी बघा. खतरनाक घोडी यार यार.
युट्यूबर आहे म्हणायचं, युट्यूबला टाकायचं आपल्याला.
काय करायचं मला?
जा की.
नाही, मी काढतो ना. अरे यार, घोडाच गेला की. हा पण पुढेच काढा तुम्ही.
माधव सापनार, राहणार लिंबोटी.
तोंड फिरणार आहे झालं.
कसा फिरेल भया ते?
आता कोळूगाव सुशील माधव.
त्यानंतर लाल कंधारी दोन दात सुधाकर सायरेड्डी जन्म.
तर हे बघा मित्रांनो, बैल कशा प्रकारे आहे. ओके, हे घ्या. हो फारकंडे. सगळ्यात भारी जत्रा आहे माळेगावची आणि सर्वात मोठी महाराष्ट्रातली जत्रा आहे बरं का. इथं नाही ते चीज आपल्याला पाहायला मिळते आणि घेता पण येते.
तुमची वाट पाहत आहे, तुमचा मित्र या.
तर बघा बैल कसा आहे मित्रांनो पाठीमागं. जाऊ दे ना, मी येतो बरोबर. सूर्य कमी भारी दिसायला का रे? काय तो? 17 लिटर दूध दाखवतो. तुम्ही गाय बे. तर मित्रांनो बघा गायची कास कशी आहे आणि एकदम दुधाला आणि खतरनाक दुधाला गाय आहे. चल.
Doctor Ajay Gajare sir, doctor Lalu sir.
असं जर की मामा फोटो काढायला काय?
अरे.
Doctor Ajay Gajare sir, doctor Kandare sir, मशानकडे यायचंय. सुशील माधव सातकर, सुशील माधव सातकर आले का रिंग मध्ये? आले. त्यानंतर सुधाकर सायरेड्डी गड्डावर.
भाई साहब, इतके इतके मोठे मोठे घोडे आहेत इथं.
सुधाकर सायरेड्डी गड्डावर, गड्डावर, राहणार शहापूर, तालुका देगलूर.
काय सांगता सोय नाही.
नाही आलं नाही का? आणि एक म्हणजे लवकर या ना, एक तास झाला.
तर फोटो घेऊ का? शेळी, शेळीसारखी दिसायला. तर मित्रांनो, भरपूर असे प्राणी पाहायला मिळतील आपल्याला माळेगाव यात्रेमध्ये.
त्यानंतर आझाद वळू, कंधारी आझाद वळू गटामध्ये प्रथम आलेले सुशील माधव निंबोटी, सुशील माधव सातनर, राहणार निंबोटी, तालुका लोहा, जिल्हा nanded. या सर्व चारही गटामधील गटक्रमांमध्ये टॅग नंबर कन्फर्म करून घ्या. Tag number.
हा बैल आहे यार. चला. तर मित्रांनो, अशी पण जत्रा महाराष्ट्रामध्ये आहे, मला विश्वास बसत नाही, कारण इथं आपल्याला जे पाहिजे ते वस्तू आपल्याला इथं घेता येते. प्राणीपासून जे घोडे असो, कुत्रे असो, मांजर असो, तर असे खूप सारे प्राणी आहेत इथं.